डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर अवैध स्थलांतरितांना देशाबाहेर काढण्याची मोहीम त्यांनी सुरू केली आणि त्या दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलं आणि ते प्रचंड चर्चेत आलं. अशातच त्यांनी गोल्ड कार्ड योजना आणण्याचा विचार करत असल्याचे सांगितले आहे. या योजनेअंतर्गत अमेरिकेचे नागरिकत्व लिलावात काढण्याचा त्यांचा विचार आहे. मात्र ट्रम्प यांच्या या योजनेमुळे अमेरिकेतील नागरिकत्व धोरणांवर मोठी चर्चा सुरू झाली आहे. तर आता आपण गोल्ड कार्ड योजना काय आहे हे सविस्तर जाणून घेऊयात. यामुळे अमेरिकेला काय फायदा होणार आहे पाहूया. ट्रम्प यांच्या गोल्ड कार्ड योजनेनुसार अमेरिकेचे नागरिकत्व लिलावात काढण्यात येणार आहे. मात्र ज्या व्यक्ती सर्वाधिक बोली लावतील त्यांना अमेरिकेचे नागरिकत्व मिळणार आहे. कारण ट्रम्प यांच्या मते या योजनेमुळे अमेरिकेला मोठ्या प्रमाणात महसूल मिळेल आणि अमेरिकेतील आर्थिक विकास होईल. तसेच ट्रम्प यांनी या योजनेसाठी त्रेचाळीस कोटी रुपयांची किमान बोली ठेवण्याचा विचार देखील केला आहे. मात्र आता ट्रम्प यांच्या या योजनेवर अमेरिकेतील अनेक राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी टीका केली आहे. त्यांच्या मते नागरिकत्व हे पैशाने विकत घेण्याची वस्तू नाही. अमेरिकेचे नागरिकत्व हे अमेरिकेच्या मूल्यांवर आणि कायद्यांवर आधारित असले पाहिजे. काही टीकाकारांनी या योजनेला नागरिकत्वाचा लिलाव असे देखील म्हटले आहे. मात्र ट्रम्प यांच्या या योजनेमुळे अमेरिकेला काही फायदे देखील होणार आहेत. तर ते फायदे काय आहेत ते पाहूया. ट्रम्प यांच्या गोल्ड कार्ड या योजनेमुळे अमेरिकेला मोठ्या प्रमाणात महसूल मिळेल आणि अमेरिकेतील आर्थिक विकास देखील होईल. तसेच उच्च आणि निव्वळ व्यक्तींना अमेरिकेत गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन मिळेल. दरम्यान असे असले तरी देखील नागरिकत्व हे पैशाने विकत घेण्याची वस्तू नाही अशी टीका होत आहे. कारण या योजनेमुळे अमेरिकेतील सामाजिक आणि आर्थिक असमानता वाढू शकते. यासोबतच या योजनेमुळे अमेरिकेच्या नागरिकत्व धोरणांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. ट्रम्प यांनी यापूर्वी देखील अमेरिकेच्या नागरिकत्व धोरणांमध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी ड्रीमर्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बेकायदेशीर स्थलांतरितांना अमेरिकेतून हद्दपार करण्याचा प्रयत्न केला होता. तसेच त्यांनी मेक्सिको सीमेवर भिंत बांधण्याची योजनाही मांडली होती. अशातच आता पुन्हा एकदा अमेरिकेचे नागरिकत्व धोरण हे स्थलांतरितांसाठी एक महत्त्वाचा विषय आहे. अमेरिकेत नागरिकत्व मिळवण्यासाठी अनेक मार्ग आहेत, जसे की जन्मसिद्ध नागरिकत्व, नैसर्गिक नागरिकत्व आणि गुंतवणूकदार व्हिसा. ट्रम्प यांच्या गोल्ड कार्ड योजनेमुळे अमेरिकेच्या नागरिकत्व धोरणांवर मोठी चर्चा सुरू आहे. परंतु ट्रम्प यांच्या या योजनेचा अजून अधिकृत मान्यता मिळालेली नाही. मात्र या योजनेमुळे अमेरिकेतील राजकीय आणि सामाजिक वातावरणात मोठी खळबळ उडाली आहे. अमेरिकेतील नागरिकत्व धोरणांवर या योजनेचा काय परिणाम होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.